नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात. खामदळे येथे विद्युत तार तुटल्याने काजू बागेत आग, चार ते पाच लाखांचे नुकसान, गवताच्या गंजीही जळून खाक, पाटील कुटुंबियांवर संकट. महागाव येथून विठ्ठल रखमाई वारकरी संप्रदायाची माघवारी दिंडी पंढरपूरच्या दिशेने रवाना. डॉक्टर शशिकांत जाधव यांच्या हस्ते दिंडीचे पूजन. गावभर टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साही वातावरण. पंचवीस वर्षाची परंपरा जपत वारकरी संप्रदायाने दिंडीच्या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांचे केले आयोजन. फॅशन डिझायनिंगमध्ये करिअरच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध. संजना लोहार. र भा माडगुळकर महाविद्यालयात सौंदर्य प्रसाधनावरील कार्यशाळा संपन्न. विद्यार्थिनींनी कौशल्य आत्मसात करून स्वावलंबी बनावे, तज्ज्ञांचे मार्गदर्शन. जागृती हायस्कूलने सलग तिसऱ्यांदा डॉक्टर घाळी चषक जिंकत वर्चस्व केले सिद्ध. आयवीर्न ख्रिश्चन हायस्कूल उपविजेता, साधना हायस्कूल तृतीय तर आर्दाळ हायस्कूल चतुर्थ. समर्थ निकम स्पर्धावीर, अथर्व खवरे मालिकावीर पुरस्काराने सन्मानित. मराठी विज्ञान परिषद व गडहिंग्लज कला अकादमीच्या सौजन्याने विज्ञानधारा स्पर्धेचे आयोजन. व्ही डी शिंदे हायस्कूलने प्रथम क्रमांक पटकावला. छत्रपती शिवाजी विद्यालय द्वितीय, नेसरी एस एस हायस्कूल तृतीय. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानप्रेम रुजवण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमाचे आयोजन. बी एस एन एल सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा आनंदात संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रम, नाटिका, गायन आणि पुरस्कार वितरणाने कार्यक्रमाला रंगत. सामाजिक बांधिलकीसह मैत्रीचे नाते जपण्याचा संकल्प. दुंडगे येथे महिलांसाठी फॅशन डिझायनिंग, शिवणकाम, ब्युटी पार्लर प्रशिक्षण संपन्न. कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सहकार्याने पंधराव्या वित्त आयोगातून राबवला उपक्रम. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.